Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
यात्रेच्या निमित्तानं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सिद्धेश्वर देवस्थान या संस्थेने कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. गेली 7-8 वर्ष सर्व सरकारी कृषी खाते आणि सिद्धेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून स्मार्ट एक्सपो या सांगलीच्या कंपनीबरोबर प्रायोजित केलेलं अशा पद्धतीचे हे कृषी प्रदर्शन यावर्षी गेल्या प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे आणि यावर्षीचंही कृषी प्रदर्शन अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय सर्व सोयींनी युक्त अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना विविध टेक्नॉलॉजी, त्यांचे विविध जनावरं, त्याचप्रमाणे विविध बियाणे यांचा अभ्यास करून AI सारख्या टेक्नॉलॉजी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे सोलापुरातील जे उद्योजक आहेत त्यांचे जे उत्पादन आहेत तेही शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी या कृषी प्रदर्शनाचा या ठिकाणी उपयोग आपण करणार आहोत. तर त्या दृष्टीने सर्व शेतकरी बंधूंनी विशेषतः सोलापूर आणि आजूबाजूच्या लातूर, उस्मानाबाद आणि कर्नाटकच्या विजापूर, गुलबर्गा आणि बिदर या डिस्ट्रिक्टमधून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी ह्या कृषी प्रदर्शनाचा फायदा घ्यावा असं मी देवस्थानच्या वतीनं आवाहन करतो.